सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं. कोणत्या सद्गुरूने? चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं. त्या सद्गुरूचं नाव काय? शाहीर. खाली माझ्या विषयाची टीप अशी आहे की नारद मुनी सोडून उत्तर अपेक्षित आहे बुवा. तुम्ही ज्ञानी आहात, वाचक आहात आणि आज कुठेतरी अपेक्षा करतो की निश्चित माझ्या विषयाला बुवा हात घालण्याचा प्रयत्न करा. जर माझ्या ग्रंथाच्या नुसार, माझ्या पुराव्याच्या नुसार जर शाहीर आजचं उत्तर तुमचं योग्य दिलं तर निश्चित या समाजाच्या साक्षीनं शाहीर तुमचा जाहीर सत्कार करेल. पण उगाच जर बुवा वडाचं तेल जर वांग्यावर काढलं तर मग बुवा दुसऱ्या बारीत तुम्हाला भोकीत टेंगुल दे, अगदी गोलीगत. आणि म्हणून मित्रांनो पुढचा विषय गातोय, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. अहो या सावर्डे गावात लांबोरे बुवा, या सावर्डे गावात लांबोरे बुवा, तुमची माझी जमले या गट्टी, मग शक्ती तुऱ्याच्या सामन्यात राजेश बुवा, अहो लांबोरे बुवा आहे लय हट्टी. मजरी घेतली तुम्ही लांबोरे बुवा, मजरी घेतली तुम्ही लांबोरे बुवा माझ्या शिकट्टी. बुवांचा लगेच ताट, हा बुवांचा लगेच ताट होतो, राग येतो बुवाला लगेच, इगो हार्ड होतो त्यांचा. हा की जरी घेतली तुम्ही लांबोरी बुवा माझ्या शिकट्टी, पण मग आज या सामन्यामध्ये लांबोरी बुवा, अहो हा राजेश बुवा तुम्हाला देणार नाही सुट्टी. आणि म्हणून बघा विषय गातो बघा मित्रांनो, शेवटचा विषय, एक मुकडा एक अंतरा ठेवतोय कारण टायमिंग झालेला आहे आणि एका तासामध्ये बारी संपवायची आहे. म्हणून मित्रांनो शेवटचा विषय गातो, म्हणायचं आहे का बघा की प्रश्न हा साधा, तू फोड तुऱ्याच्या दादा. दादा हाय ना, हीच नाही भेट विकासची लांडोरे बुवा. माझा प्रश्न हा दा साधा, फोड तुऱ्याच्या दादा, तुला शास्त्रात मी कोंबल, अरे तुला शास्त्रात मी कोंबल, मग का उगाच तू बोंबल, असा करीन तसा करीन चे भन, तुला शास्त्रात मी कोंबल, मग का उगाच तू बोंबल, ओ लांबोरेनो, मग का उगाच तू बोंबल, अरे सांग तुला काही माझं झोंबल. मग उगाच तू बोंबल, सांग तुला काही माझं झोंबल.
तुला काय माझं
माझा प्रश्न हा साधा, कोण तुझ्या दादा, माझा प्रश्न हा साधा, कोण तुझ्या दादा, तुझ्या शास्त्रात मी कोंबल, तुझ्या शास्त्रात मी कोंबल, उगाच तू बोंबल, सांग तुला काही माझं झोंबल.
तुला काय माझं
अहो जिवारी कशाला देताय लावून, धडे पुराणाचं याला पाहून. सद्गुरूने सांगा कोणत्या जाऊन, सूर्याशी लग्न आले बोलावून. ज्ञानाने सोडला, नाही कुणी मोडला. ज्ञानाने सोडला, नाही कुणी मोडला. माझ्यासमोर किती नमन, माझ्यासमोर किती नमन. तुझ्या शास्त्रात मी कोंबल, सांग तुला काही माझं झोंबल. उगाच तू बोंबल, सांग तुला काही माझं झोंबल.
उगाच तू बोंबल, तुला काय माझं झोंबल.
माझा प्रश्न साधा, कोण तुझ्या दादा, प्रश्न साधा, कोण तुझ्या दादा, तुझ्या शास्त्रात मी कोंबल, तुझ्या शास्त्रात मी कोंबल.
तुला काय माझं
मग का उगाच तू बोंबल, अरे सांग तुला काय माझं झोंबल. आणि म्हणून मित्रांनो, एक तासाचा मला वेळ दिला होता, त्या वेळेमध्ये निश्चित या ठिकाणी कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या तऱ्हेनं मला माझ्या पहिल्या फेरीसाठी मोलाचं सहकार्य आणि शांततेचा आश्रय दिला, त्याच तऱ्हेनं शाहिरानं देखील त्यांच्या पहिल्या फेरीसाठी मोलाचं सहकार्य आणि शांततेचा आश्रय द्याल अशा आशा बाळगतो. शाहिरानं देखील त्यांच्या पहिल्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि बुवा, बारी जेवढी तुम्हाला तापवून करता येईल तेवढी निश्चित तुम्ही करा. या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या मित्रांनो साक्षीनं साथीनं प्रथम फेरीची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.